अधिकारी ए आय एस ए पी आय केदार आणि त्यांची टीम यांनी एसी पी शेखर बागड्यांच्या मार्गदर्शनामध्ये गुन्हेगार जवळ उत्तम बातमीदारांना मिळालेल्या माहितीवर गुन्हेगार विनिया फकीर उर्फ शेर आली यांना अटक केली त्याच्याकडून आतापर्यंत अकरा मोबाईल आणि एक मोटरसायकल जप्त केल्या केले आहे असा एकूण दोन लाख पंचेचाळीस हजाराचा मुद्देमान जप्त केला आहे ज्यामध्ये अकरा मोबाईलच्या अनुषंगानं घालत पोलीस टेशनं चोरीचे गुन्हे दाखल आहेत त्याचबरोबर घटक एक असेल घटक तीन घटक चार घटक पाच आणि इतर ज्या गुन्हे शाखेच्या इतर शाखा आहेत त्यांनी एकूण आल्यापर्यंत शहाऐंशी मोबाईल तपास हरवले होते असे एकोणशहाऐंशी मोबाईल ज्याच्यामध्ये अकरा चोरीचे आहेत इतर मिसिंग मोबाईल आहे असे एकोणशहाऐंशी मोबाईल आतापर्यंत रिक्लोर केले जात तर कशी काय होता हा कसं काय हा जो पिल्या वकील जो आहे तो भिवाणीमध्ये राहणार आहे ज्याच्या लोकांचे जे बसमध्ये असतील लवकर असतील वगैरे असतील किंवा चालक्या मोटरसायकलवर बस कोणी करायचं सॅमसंगानं आपल्याला खूप खोकली माहिती मिळाली होती त्याच्याकडून तपास केले होते जवळपास दोन लाख पंचवीस हजार काय होतो एक आरोपी तपास निष्पन्न झालेलं आहे काय त्याचे काही मालमत्तेच्या संदर्भात गुन्हे दाखल आहेत सर असे असे जे आरोपी आहेत वारंवार जा, गुन्हे करतात पुन्हा सुटतात आणि पुन्हा परत गुन्हे करतात अशा अशा सर्व आरोपींवर काही ठोस कारवाई करण्याच्या पोलिस आयुक्तांचा काही निर्णय आहे का त्या अनुषंगानं आम्ही त्यामध्ये गडिबार असेल किंवा एम पी डीच्या अनुषंगाने डिटेन्शन असेल जॉब मुकांचा जेव्हा काय कारवायचं तर त्या अनुषंगाने